आकाशवाणीऔरंगाबाद, वैभवी जोशी ठळक बातम्या देत आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं आज पीएसएलव्ही सदोतीस या प्रक्षेपकाद्वारे एकाचवेळी एकशे चार उपग्रहांचं प्रक्षेपण केलं. आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रावरून आज सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी हे उपग्रह अवकाशात झेपावले. कार्टोसॅट दोन हा यात मुख्य उपग्रह असून त्याचं वजन सातशे चौदा किलो आहे. अन्य एकशे एक उपग्रह परदेशी आहेत. पीएसएलव्ही प्रक्षेपकाचं हे एकोणचाळीसावं उड्डाण आहे. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीचं दुसऱ्या टप्प्याचं मतदान सुरू झालं आहे. अकरा जिल्ह्यातल्या सदुसष्ट मतदारसंघातून सातशे एकवीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. मतदानासाठी प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. उत्तराखंड विधानसभा निवडणुकीसाठीही आज मतदान होत आहे. एकोणसत्तर मतदारसंघासाठी हे मतदान होत असून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान चालणार आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय उन्नत कृषी शिक्षा योजनेअंतर्गत पाच कोटी पस्तीस लाख रुपयांच्या निधीतून शंभर केंद्रे सुरू करण्यात आल्याचं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी सांगितलं. नवी दिल्लीतल्या कुलगुरू आणि संचालकांच्या वार्षिक परिषदेत त्यांनी एका निवेदनाद्वारे ही माहिती दिली. कृषी पदवीधरांचे सर्व अभ्यासक्रम रोजगाराशी निगडीत करण्यात आले असून हे अभ्यासक्रम व्यवसायाभिमुख करण्यात आल्याचं ते म्हणाले. स्टुडंट रेडी या योजनेअंतर्गत दोन हजार सोळा सतरा या वर्षापासून विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीला एक हजार रुपयांवरून तीन हजार रुपयांपर्यंत वाढ करण्यात आली असल्याचं ते म्हणाले. विधान परिषदेवर निवडून आलेल्या चार सदस्यांचा शपथविधी काल पार पडला. पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले डॉ रणजित पाटील, शिक्षक मतदारसंघातून निवडून आलेले विक्रम काळे, नागो पुंडलिक गाणार, बाळाराम पाटील यांनी यांनी काल विधान परिषद सदस्यत्वाची शपथ घेतली. विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी त्यांना शपथ दिली. संक्षिप्त बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी एक वाजता.